Mumbai उच्च न्यायालयानं फटकारल्यानंतरही बेस्टच्या कामगार संघटना संपावर ठाम आहेत. उद्या मंत्रालयात होणाऱ्या उच्चाधिकार समितीपुढे बाजू मांडणार असल्याचं बेस्ट कामगार संयुक्त कृती समितीचे निमंत्रक Sashank Rao यांनी सांगितलंय. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी केलेली ही बातचीत.
हायकोर्टामध्ये आजही तोडगा निघाला नाही. संपावर आपल्यासोबत Sashank Rao आहेत. हायकोर्टामध्ये आजही तोडगा निघाला नाही, काय नेमकी भूमिका राहणार आहे पुढे?
नाही, आम्ही हायकोर्टाचे आभारी आहोत की त्यांनी सहानुभूतीपूर्वक आमचं सर्व म्हणणं ऐकून घेतलं. मूळतः हे जे प्रश्न आहेत हे फार गहन प्रश्न आहेत. आज 2007 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना आपला संसार चालवणं मुश्किल होत चाललेलं आहे आणि म्हणून त्यांना 7930 या मास्टर ग्रेडमध्ये पूर्व लक्ष प्रभावाने त्यांची वेतन निश्चिती करण्यात यावी ही प्रमुख एक मागणी आहे. आणि ती मागणी पूर्ण होणं फार गरजेचं आहे, कारण त्यांना किमान वेतन सुद्धा मिळत नाही आणि जर त्यांना कुटुंब चालवायचं असेल तर ही मागणी पूर्ण होणं फार गरजेचं आहे. दुसरी बाब की विलिनीकरणचा प्रस्ताव सरकारकडे पाठवला गेला पाहिजे, कारण जर विलिनीकरण नाही झालं तर पुढे बेस्टची सेवा कशी चालेल याच्यावरती प्रश्नचिन्ह आहेतच. आणि म्हणून आम्ही आभारी आहोत माननीय उच्च न्यायालयाचे की त्यांनी सहानुभूतीपूर्वक आमचे हे प्रश्न ऐकून घेतलेले आहेत. उद्या उच्चस्तरीय समितीसमोर सुद्धा आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत.
त्याचबरोबर कामगार संघटनांनी देखील सांगितलेलं आहे की तुम्ही यातून लवकरात लवकर मार्ग काढा.
आम्ही नेहमीच प्रयत्न करत आहोत, आम्ही नेहमी प्रयत्न करत आहोत की मार्ग निघावा आणि उद्या सुद्धा आम्ही प्रयत्न करू की मार्ग निघावा. Thank you.
तर हे होते Sashank Rao की जो संप आहे तो सुरूच राहणार आहे आणि एक सकारात्मक चर्चा जे बाब आहे ती हायकोर्टाने सांगितलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय सह कृष्णात पाटील, झी मीडिया, Mumbai.